पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात लोकसभा निवडणुकीच्या 5 जागांकरिता 19 एप्रिलला मतदान झाले होते. यात भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर महायुतीच्या वतीने भाजपचे सुनील मेंढे यांना दुसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात 19 एप्रिलला झालेल्या मतदानाच्या दिवशी 66.37% लोकांनी मतदान केले होते. तर 4 जून म्हणजे उद्याला या मतदानाची मतमोजणी भंडारा शहराला लागून असलेल्या पलाडी या ठिकाणी होणार आहे. ही निवडणूक जरी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी असली तरी भंडारा गोंदिया जिल्ह्यात प्रत्यक्ष नाना पटोले विरुद्ध प्रफुल्ल पटेल अशी लढत पाहायला मिळत असून काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे की भाजपचे सुनील मेंढे हे निवडून येतात याकडे सर्वांचे लक्ष लागून असले तरी आपलाच विजय होईल असा विश्वास दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे.
निश्चितपणे जसं आपल्याला दिसतं आहे, आपल्या एक्झिट पोलनुसार संपूर्ण देशभर परत एकदा मोदींची लाट आहे आणि मोठ्या मताधिक्याने संपूर्ण देशभर 400च्या आसपास NDAच्या लोक निवडून येतील हा मला विश्वास आहे आणि त्यामध्ये भंडारा गोंदियासुद्धा एक असेल हाही ठाम विश्वास आहे. मोठ्या मताधिक्याने आम्ही ज्या मागच्या 5 वर्षात मी स्वतः केलेले कामं आणि संपर्क, आमच्या महाराष्ट्र सरकारने केलेली कामं आणि केंद्राने केलेली कामं या सगळ्यांच्या भरोश्यावरती आमच्या 5ही वर्ष संपर्कात असलेले आमचे कार्यकर्ते, आमचे नेते या सगळ्यांच्या मिळून निश्चितपणे आम्ही एक मोठ्या संख्येने ही निवडणूक जिंकू हा मला ठाम विश्वास आहे.
ही निवडणूक आहे सामान्य जनतेने लढलेली आहे आणि हा विजय त्यांच्याच बाजूने लागणार आहे हे निश्चितच आहे. ही इलेक्शन जनतेने लढवली असल्यामुळे आणि हा जो एक्झिट पोल आहे हा BJP प्रणित आहे, त्यामुळे या एक्झिट पोलला लक्ष न देता जनतेच्या एक्झिट पोलकडे आपण लक्ष देण्याची गरज आहे. हे बदलेचे वातावरण सामान्य जनतेने घडवून आणलेले आहे. या अन्यायाच्या विरोधात त्यांनी भरभरून मतदान त्यांनी केलेलं आहे आणि सगळे जनता जनार्दन तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सगळे उत्साहित आहेत आणि त्याच्या उत्साहाला फळ मिळण्याचं काम या 4 तारखेला होणार आहे आणि येणाऱ्या या 4 तारखेला महाविकास आघाडी तसेच इंडिया अलायन्सची सरकार 100% इथं स्थापित होईल.
त्यामुळे उद्या होणाऱ्या मतमोजणीनंतरच कळेल की कुठल्या पक्षाचा प्रतिनिधी निवडून येत आपल्या नेत्याची प्रतिष्ठा राखतो, याकडे आता सर्वांचे लक्ष वेधून आहे.